नमस्कार, मी Swapnaja Jadhav, Supreme Sambhavna training and counselling centre, जिथे पालकांच्या आणि मुलांच्या म्हणजेच कुटुंबाच्या उच्चतम पोटेन्शियलला टॅप करण्यासाठी, त्यांची उच्चतम संभावना खोलण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना मार्गदर्शन दिलं जातं. तर आजचा विषय आपला आहे गर्भप्रार्थना किंवा मुलांसाठी कोणत्या प्रार्थना करायला पाहिजे. आपण गर्भप्रार्थना असं न म्हणता पालकांनी मुलांसाठी कशा प्रार्थना करायला पाहिजेत हे आपण समजून घेऊया. तर एक प्रार्थना मी तुम्हाला सांगणार आहे जी मी माझ्या मुलाच्या जन्माच्या दोन वर्ष आधी लिहिली होती. तर तुम्ही आजच्या भाषेत म्हणू शकता की हे मॅनिफेस्टेशन आहे किंवा हे आधीच लिहून ठेवलं होतं किंवा what ever तुमच्या जी अंडरस्टँडिंग आहे त्याच्यानुसार तुम्हाला याला काय नाव द्यायचं ते द्या. पण ही प्रार्थना माझ्याकडून लिहिली गेली होती की मी आई म्हणून काय पाहतीये माझ्या मुलामध्ये आणि माझं मूल मला कसं हवंय, त्याची जर्नी मी कशी पाहतीये. तर ही प्रार्थना मी तेव्हा लिहिली होती. ही प्रार्थना तुम्ही आत्ता जर प्रेग्नंट असाल तरी सुद्धा करू शकता तुमच्या बाळासाठी. ही प्रार्थना मी आज सर्वांसाठी खुली पण करतीये, सगळेजण ही प्रार्थना वापरू शकतात. तर किंवा तुम्ही तशाच पद्धतीची बेस्ट प्रार्थना जे तुम्हाला सुचेल उत्स्फूर्तपणे ते तुम्ही लिहू शकता. कारण तुमच्या आतून ज्या शब्द बाहेर येतील, ज्या ओळी बाहेर येतील, त्याचा जो इफेक्ट असणार आहे तो अजून पॉवरफुल असणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला एक गायडन्स पण मिळेल की काय लिहायला पाहिजे, कशा पद्धतीने असायला पाहिजे. प्रार्थना जेव्हा आपण लिहितो त्यावेळेला ती पॉझिटिव्ह प्रेझेंट टेन्समध्ये असते. तुम्हाला माहिती आहे तुमचा प्रत्येक विचार प्रार्थना बनून कार्य करत असतो. त्याच्यामुळे तुम्ही जे विचार क्रिएट करताय ते खूप महत्वाचं आहे. तर तुमच्या मुलासाठी तुम्ही काय विचार क्रिएट करताय ते तुम्ही शब्दांमध्ये आणू शकता आणि रोज तुमच्या बाळाला म्हणू शकता. तर ही जी प्रार्थना आता मी तुम्हाला सांगणार आहे, जी माझ्या बाळाच्या जन्माच्या दोन वर्ष आधी मी लिहिली होती, ती प्रार्थना अगदी तुम्ही गर्भवती असाल, प्रेग्नंट असाल तरी म्हणू शकता आणि तुमचं बाळ मोठं झालं असेल तरी सुद्धा तुम्ही त्याच्यासाठी प्रार्थना म्हणू शकता. एक डोळे बंद करून बाळाशी कनेक्ट करून हा भाव मनामध्ये आणून, प्रार्थनेचे भाव मनामध्ये आणून त्या शब्दांबरोबर कनेक्ट होऊन तुम्ही ते फिलिंग आणू शकता, सो that त्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट होतील. आणि असं मी म्हटलं की गर्भवती असाल तर म्हणजे याचा अर्थ आईनेच म्हणायला पाहिजे प्रार्थना असं काही नाही, आई वडील दोघांनी मिळून किंवा कुटुंबाने म्हणायला पाहिजे ही प्रार्थना. ज्यांच्या आयुष्यामध्ये तुम्हाला पाहायचं आहे, तो बदल पाहायचा आहे किंवा the best गोष्ट तुम्हाला पाहायची आहे, क्वालिटीज पाहायच्या आहेत ज्या मुलांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्यासाठी तुम्ही प्रार्थना म्हणू शकता. तुम्ही टीचर असाल तर तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही प्रार्थना म्हणू शकता. कारण प्रार्थना ही एक शक्ती आहे आणि ह्या शक्तीचा वापर आता कसा करायचा हे शिकायची वेळ आलेली आहे. चला तर मग प्रार्थना समजून घेऊया.
प्रार्थना अशी आहे, माझ्या बाळा, जीवनाचं दुसरं नाव तू आहेस. तुझ्यामध्येच निर्माण आणि निर्वाणीचं सुख गवसतं. तू हसलास की पृथ्वीवरती बाग फुलते. तुला पाहताच नव्यानं जन्मावसं वाटतं. बुद्धासारखा स्थितप्रज्ञ, रामासारखा एकवचनी आत्मबोधी तू ज्ञानेश्वर आहेस. मीरेसारखा भक्त, तुकारामांसारखा अभंग, स्वतःच्या मात्र असण्यानं प्रश्न सोडवणारा तू कृष्ण आहेस. बिरबलाची बुद्धिमत्ता, शिवाजींचं नेतृत्व, प्रेम आणि करुणामयी मदर तेरेसा आहेस. तुझ्या अस्तित्वामध्ये जीवनाचं सार आहे. कृष्णाच्या खट्याळ लीलांप्रमाणे तुझं बालपणही मिरॅक्युलस आहे. तुझ्यामुळेच माझ्या जीवनाला अर्थ आहे. असा तू स्वाभिमानी पुरुष सार्थ आहेस. मोत्यांसारखी अक्षर आणि ओठांवर काव्यसुमनं, तुझं जीवन म्हणजे महाग्रंथ आहे. शांती, प्रेम आणि मांगल्याचं तू प्रतीक आहेस. तुझ्या दर्शनानं मंदिराचं पावित्र्य आठवतं. बोलण्यामध्ये मधुरता पण तितकीच परखडता असं तुझं कम्युनिकेशन प्रिसाईज आहे. मृत्यूच्याही पलीकडलं जीवन तुला ज्ञात आहे. तू शुद्ध आहेस, तू बुद्ध आहेस. आम्हाला पेरेंट्स म्हणून निवडल्याबद्दल तुला कोटी कोटी धन्यवाद आहेत. तर अशा पद्धतीने प्रार्थना म्हणून तुम्ही तुमच्या बाळाला आभार मानू शकता, धन्यवाद म्हणू शकता. या प्रार्थनेमध्ये एक लाईन अशी आली आहे, असा तू स्वाभिमानी पुरुष सार्थ आहेस. तर काही लोकांना त्याच्यावरती परत कन्फ्युजन होऊ शकतं की अरे ही फक्त बॉयसाठी लिहिली आहे का प्रार्थना? तर इथं मेल फिमेल असं काही नाही. पुरुष हा एक गुण आहे, तर तो गुणांची अभिव्यक्ती आहे असं आपण समजून ते लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे नो मॅटर मुलगी आहे मुलगा आहे, त्याच्या वरती जाऊन बाळ म्हणून पाहिलेली आहे. ह्या प्रार्थनेमध्ये जरी शब्द तसे वाटले तर हे मेल ओरिएंटेड नाही आहे, हे मी आधीच क्लिअर करते, कारण परत हे प्रश्न पडतात. आणि तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता या व्हिडिओ खाली, तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की दिली जातील. तर ही प्रार्थना, ह्या प्रार्थनेची स्टोरी मी तुम्हाला सांगितली की कसं मी आधीपासूनच तयारी करत होते माझ्या बाळाच्या येण्याची. खूप सारे कोर्सेस, खूप सारे वर्कशॉप्स, खूप सारे बुक्स मी वाचले होते. इनफॅक्ट आम्ही दोघांनी, म्हणजे माझ्या मिस्टरांनी आणि मी, आम्ही दोघांनी बरंच काम केलं होतं हे बाळ येण्याच्या आधी. तर दुसरी प्रार्थना मी अशी लिहिली होती आणि ही प्रार्थना मी माझ्या पेरेंटिंग कोर्समध्ये आवर्जून देते, कारण पाच ते सात ओळींची ही प्रार्थना आहे आणि या प्रार्थनेचे रिझल्ट्स खूप पॉवरफुल आहेत. आणि ही प्रार्थना मी सगळ्यांना का देते? ही प्रार्थना म्हणजे माझ्या पेरेंटिंग कोर्सची एक, आपण म्हणतो ना, एक सिग्नेचर प्रार्थना, की एक महत्त्वपूर्ण प्रार्थना आहे. ती सगळ्याच पेरेंटनी म्हणायला पाहिजे. मूल तुमचं किती छोटं मोठं डझंट मॅटर, पण म्हणायला पाहिजे. तर ही प्रार्थना का लिहिली त्याची स्टोरी आधी आपण समजून घेऊया, मग तुमच्या लक्षात येईल. आणि ही जेव्हा प्रार्थना मी लिहिली त्यावेळेला I think me three four मंथची pregnancy होती माझी आणि माझा एका माझ्या मैत्रिणीबरोबर संवाद सुरू होता, फोन सुरू होता आणि ती मला खूप सांगत होती की खूप मॅडम इरिटेट होतंय मला किंवा त्रास होतोय, बाळ खूप त्रास देतं आणि ते कसंही वागत असतं आणि चिडचिड करतो, आदळआपट करतो घरामध्ये आणि मला नकोसं झालंय हे सगळं, रागीट स्वभाव आहे त्याचा आणि त्याच्याकडे बघितलं की मला चीड यायला लागली वगैरे वगैरे. जरा मुलं मोठी झाली की पॅरेंट्स असं होतं आणि इनफॅक्ट बऱ्याच पॅरेंट्स असं होतं आणि रोज नाही झालं तरी काही घटनांमध्ये आपलं तसं होऊ शकतं. तर मग ते ऐकत असताना मला हे लक्षात आलं की ती आई म्हणून जे आत्ता त्या मुलामध्ये पाहतीये आणि तो ते जे पाहतीये, ते जे वर्णन करतीये ते प्रार्थना बनून तिच्या आयुष्यामध्ये परत येणार आहे. तर हे जे मी बोलतीये त्याच्या मागे खूप खोल अर्थ आहे, हा तुम्ही समजून घ्याल अशी माझी अपेक्षा आहे की तुम्ही जी गोष्ट रिपीट करता, जे म्हणता की माझं बाळ रागीट आहे, माझं बाळ कोणाचं ऐकतच नाही किंवा त्याला बघून चीड येते, तो स्वतः खूप चिडचिड करतो, अजिबात शांत बसत नाही, घरामध्ये गोंधळ घालतो, तर बऱ्याच पेरेंट्सचा ही तक्रार असते. तर त्यावेळेला एक पालक म्हणून तुमची समज काय असायला पाहिजे किंवा तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून तुमच्या मुलांना पाहायला पाहिजे, कोणतंही लेबल लावण्याच्या आधी काय विचार करायला पाहिजे, ते वर्णन करणं ही प्रार्थना आहे. आणि ही प्रार्थना आपण सगळ्या पालकांनी आपल्या मुलांसाठी म्हणली पाहिजे, कारण येणारी जनरेशन आपण अशी असायला पाहिजे असं अट्रॅक्ट करतो. आणि म्हणूनच ह्या प्रार्थना मी तुमच्यासाठी खुल्या करतेय, जेणेकरून तुम्ही स्वतः ह्याच्यावर रिथिंक करावं की मी माझ्या मुलासाठी काय प्रार्थना करतोय. तो रागीट आहे, तो त्रासच देतो, तो टीव्हीच पाहतो, तो अस्वच्छच राहतो, त्याचं लक्षच नसतं, तो खूप धांदरट आहे, कोणत्या कोणत्या लेबल्स आपण लावतोय आणि पेरेंट्सचा दृष्टिकोन काय पाहिजे, ॲज अ पालक म्हणून तुम्ही काय पाहायला पाहिजे. तर प्रार्थना मी त्या अनुषंगाने त्या वेळेला लिहिली होती की त्या आईच्या ठिकाणी जर मी असले असते तर मी काय केलं असतं, कारण माझ्या प्रत्येक एंटायर लाईफमध्ये जी मी गोष्टी अप्लाय केल्या त्याच मी लोकांना सांगितलेल्या आहेत. जे मी कधीच करू शकले नाही ते मी कधीच इन्सिस्ट पण करत नाही. खूप सारे प्रयोग मी करून पाहिलेले आहेत. तर मला त्यावेळेला असं रिलेट झालं, कारण ॲज अ कोच काउन्सिलर मी खूप लहानपणापासूनच ॲक्च्युली खूप कम्पॅशनेट आहे, एम्पॅथेटिक आहे. समोरचा माणूस कोणत्या पेनमधून जातोय आणि त्यानं काय केल्यानंतर त्याचा हा पेन रिलीफ होईल हे आतूनच सुचत जातं. हे गुरूंची कृपा आहे, ही परमेश्वराची कृपा आहे असं मी मानते. याच्यामध्ये माझं कोणतंच क्रेडिट नाही, पण मला समोरचा प्रॉब्लेम ऐकला की उत्तर इथे उतरतं, वरून उतरतं असं मी म्हणू शकते, इमर्ज होतं. तर त्या प्रश्नाला ऐकल्यानंतर ही प्रार्थना उत्तर स्वरूपात आली होती आतून. तर ही प्रार्थना अशी आहे आणि सॉरी, मी सारखं सांगायच्या आधी थांबतीये, पण ही प्रार्थना मी माझ्या पेरेंटिंग कोर्समध्ये दिली आणि हजारो लोकांना याचा फायदा झालेला आहे. तर तुम्ही नक्की ही करून पहा. आणि प्रार्थना करताना विश्वास तसा स्ट्रॉंग पाहिजे आणि त्याच्यासाठी बऱ्याच गोष्टींची अजून तयारीही पण हवी आपली. तर काय तयारी असायला पाहिजे, कसा विश्वास स्ट्रॉंग करायचा, हे पण येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला ऐकायला मिळेल. तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट सुद्धा करत राहा, सो that तुम्ही कनेक्टमध्ये राहाल, तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील आणि मग तुम्हाला कळत जाईल की ऍक्च्युअल आपण काय करायला पाहिजे. कारण मी माझं एंटायर लाईफ आता हळूहळू तुमच्यासमोर ओपन करणारच आहे काही व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपण आता प्रार्थना पाहूयात. प्रार्थना अशी आहे. माझ्या बाळा, ओठी तुझ्या सदैव स्फुरते अमृताची वाणी, प्रेम आहे स्वभाव तुझा परम शांती वसे मनी, पाहता तुझं चित्त होई तल्लीन हरिचरणी, परमपित्या ईश्वराची आठवण करतोस तू हरक्षणी, घेऊन पोटी जन्म आमुच्या केलेस धन्य या जीवनी. आणि मग तुम्ही तुमच्या गर्भावरती हात ठेवून किंवा तुमच्या बाळावरती हात ठेवून बाळाशी कनेक्ट करून त्याला म्हणू शकता परत एकदा, thank you so much for choosing us as a parent. आम्हाला पालक म्हणून निवडल्याबद्दल मनापासून तुझे आभार आहेत. आपल्याला नेहमी असं वाटतं का हो की मुलांनी नेहमी आभारी असलं पाहिजे की आम्ही तुम्हाला जन्म दिला? पण मी नेहमी पालकांना असं विचारते, ते तुम्हाला मागायला आले होते की तुम्ही मला पालकत्व द्या, की तुम्ही त्यांना इन्व्हाइट केलंय पालक बनण्यासाठी? तुम्हाला पालक बनायचं होतं म्हणून तुम्ही पृथ्वीवरती एक मूल अट्रॅक्ट केलं, पृथ्वीवरती एक मूल आणलं, कारण ही तुमची इच्छा होती, तुमची सर्वोत्तम इच्छा होती. तर इथे थोडंसं थांबून विचार करायला पाहिजे, मुलांनी आमच्यासाठी करावं का आम्ही मुलांसाठी करावं? कोणी कोणाला पहिल्यांदा इन्व्हाइट केलं आणि मग कोणाचा जास्त मोठा रोल आहे किंवा कोणाची जबाबदारी जास्त आहे, मुलाची आहे की पालकांची आहे? येस, तर अजून मी काही प्रार्थना सांगणार आहे. जसं मी त्याच्यानंतर अजून एक प्रार्थना लिहिली होती त्याच्यासाठी, असंच बसल्या बसल्या काही ओळी मला सुचल्या होत्या तर लिहिल्या होत्या मी. त्याच्यामध्ये त्याचं नाव लिहिलेलं आहे मी, कारण कदाचित त्याच्या जन्मानंतर लिहिलेली आहे मी. स्वरद म्हणजे गीतप्रेमाचे, ध्यास सत्याचा, स्पर्श मायेचा.
स्वरद म्हणजे एक धागा सर्व धर्मांना बांधणारा. स्वरद म्हणजे एक हृदय सर्व हृदयांना एकत्र आणणारं. स्वरद म्हणजे एक फुंकर दिलासा देणारी. स्वरद म्हणजे एक भाव समभाव जपणारा. स्वरद म्हणजे एक रूप अव्यक्तास व्यक्त रूप देणारं. स्वरद म्हणजे शाश्वत सत्य, सर्वांमध्ये सत्यरूप जागवणारं. तर हे मी त्याचं नाव डिसाईड केल्यानंतर स्वरद स्व म्हणजे मला काय एक्सपेक्ट आहे किंवा स्वरद ह्या शब्दाचा अर्थ थोडासा एलॅबरेट करायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर काही दिवसांनी त्याच्या जन्मानंतर हे मी लिहिलेलं आहे. तर हे त्याच्या बारशाच्या काही दिवस आधी, म्हणजे एखादा महिना झाला होता बाळ येऊन, त्यावेळेला मी हे त्याच्यासाठी लिहिलेलं आहे. तर त्या ओळी अशा आहेत, दोन दोन ओळींचे अशी एक आपण म्हणू शकतो की दोन दोन ओळी लिहिलेल्या आहेत ज्याच्यामध्ये खूप मोठा भावार्थ आहे आणि खूप मोठी मागणी आहे, खूप उच्चतम प्रार्थना आहे. तर नक्की तुम्ही तुमच्या मुलासाठी करू शकता आणि इथे स्वरदच्या ऐवजी तुम्ही तुमच्या मुलाचं नाव वापरू शकता. तर प्रार्थना अशी आहे. स्वरद आहे ज्ञानेश्वर माऊली, साऱ्या विश्वाची सावली. स्वरद आहे तुकाराम, एकद्वारी राम. स्वरद आहे नानक, संपूर्ण सृष्टीचा जनक. स्वरद आहे एकनाथ, नाथांचा नाथ. स्वरद आहे सीता, साक्षात भगवद्गीता. स्वरद आहे रामदास, असतो नेहमी फिलिंगमध्ये खास. स्वरद आहे हनुमान, भक्तीची शान. स्वरद आहे मीरा, दुनियेचा पालनहारा. स्वरद आहे कर्मात्मा, विश्वाचा आत्मा. स्वरद आहे नटखट श्याम, येशूचे दुसरे नाम. स्वरद आहे बुद्ध, भावना शुद्ध. स्वरद आहे मंगलगान, हर प्रश्नाचे समाधान. तर ह्या अशा प्रार्थना जेव्हा निघाल्या, आल्या, कागदावरती उतरवल्या गेल्या, तेव्हा त्या प्रत्येक ओळीच्या पाठीमागे, त्या प्रत्येक शब्दाच्या पाठीमागे एक खोल माझी स्वतःची स्टोरी होती. मला स्वतःच एक अंडरस्टँडिंग होतं. मी जेव्हा म्हणतीये की स्वरद आहे नटखट श्याम, येशूचे दुसरे नाम, म्हणजे मला नक्की काय म्हणायचं आहे की तो कृष्ण पण आहे, तो येशू पण आहे, म्हणजेच तो एक आहे, ईश्वरी अंश आहे. अशा पद्धतीचं खूप डीप अंडरस्टँडिंग, एक स्पिरिच्युअल अंडरस्टँडिंग ह्या प्रार्थनेमध्ये आहे. तुम्ही परत परत ऐकाल तर तुम्हाला कनेक्ट होता येईल. आणि मला नेहमी असं वाटतं की जसं माझ्या आतमध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर अगदी येतच आणि मी नेहमीच प्रश्न आला की उत्तराच्या पाठीमागे असायचे, तर प्रश्नांनी घाबरून जाण्याचा स्वभाव माझा लहानपणापासूनच नव्हता. आणि मला ते तसंच हवं होतं माझ्या बाळामध्ये की प्रश्न, कारण माझे गुरुही म्हणतात की प्रश्न येण्याच्या आधी समाधान आलेलं आहे, त्यामुळं आपला फोकस हा समाधानावरती असायला पाहिजे. आणि म्हणून मी माझ्या नेहमीच गुरूंना खूप फॉलो करते. या सगळ्या प्रार्थना त्यांच्या चरणाशीच अर्पण आहेत खरं तर. तर त्यामुळेच मी हे शेवटचं वाक्य याच्यामध्ये लिहिलंय की स्वरद आहे मंगल गान, हर प्रश्नाचे समाधान. तर ते कसं आयुष्य एक गीत म्हणून असायला पाहिजे, मंगल गीत आहे आयुष्य, तर तेवढ्याच आत्मीयतेने ते गायलं गेलं पाहिजे, त्या बॉडीमधून तसेच सूर उमटले पाहिजेत आणि प्रत्येक प्रश्नाचं समाधान स आतून फुललं पाहिजे, उमजलं पाहिजे. तर अशा आता मला तेवढं तुम्हालाही प्रत्येक गोष्टीचा अर्थ सांगत बसायला तितका वेळ नाही आज आपल्याला, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल मग. पण तुम्ही प्रत्येक शब्द ऐका, लिहून काढा आणि त्याचं विश्लेषण करा की तुम्हाला काय समजलंय. आणि तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही अंडरस्टँडिंग ह्याच्यातून झालं असेल तर तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट सुद्धा करू शकता. आणि हे सगळ्या प्रार्थना लिहिल्यानंतर एक परत एक पेरेंट्सना नेहमी फिअर असतो है ना, की एवढं मोठं कसं लिहायचं ना, शिवाजीचं नेतृत्व, माझं बाळ काय शिवाजी आहे का, किंवा मदर तेरेसा, अरे काय नानक वगैरे रामदास असे शब्द वापरताय तुम्ही, ज्ञानेश्वर म्हणजे खूप सगळ्या उच्चतम गोष्टी तुम्ही मागताय आणि खरंच आपण तेवढे महान आहोत का? एक सेल्फ डाऊट नेहमी क्रिएट होतो की शंका मनामध्ये, किंवा हे ऐकल्यानंतर बाकीचे लोक काय म्हणतील की अरे खूप शहाणे आहात का तुम्ही. तर अशा एक शंका पालकांच्या मनामध्ये नेहमी तयार होतात. आणि हे मी पाहिलंय की लोक काय म्हणतील असा विचार येतो, किंवा ही प्रार्थना मी खरंच करू शकतो का, मी तेवढा वर्दी आहे का, माझी तेवढी लायकी आहे का, असे प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. आणि म्हणून सगळ्यात शेवटी जसं मी सांगते ना, एक अंतिम प्रार्थना असते आणि एक आधीची प्रार्थना असते. आधीची प्रार्थना तर ही आहे की ह्या ओळी माझ्या नाहीच आहेत, ह्या परमेश्वराने स्वतः लिहून घेतलेल्या आहेत माझ्याकडून, त्याच्यामुळं हे त्याचं आहे, त्यामुळे ते त्याला अर्पण आहे, त्यामुळे माझं त्याच्यामध्ये काहीच क्रेडिट नाहीये. जे होणार आहे ते होणार आहे. माझा मुलगा ज्ञानेश्वर होणार आहे का नाही होणार ही माझी इच्छा नाहीये, ती ईश्वराची इच्छा आहे, ते वरून आलंय. आज हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतोय तर कदाचित ही तुमची स्वतःची कुठेतरी प्रार्थना असेल, तळमळ असेल की मला असं चांगला the best parent व्हायचंय, आणि मग तुमच्या त्या भावांना घेऊन माझे शब्द तुमच्या दारात आले असतील आज. आणि मग हे ईश्वराची साध आहे, ती तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्यापर्यंत आलेलं आहे, तर त्याच्यावरती शंका घेण्यासारखं काहीच नाहीये. तुम्ही बिनधास्त ह्या प्रार्थना म्हणू शकता, ह्याच्यासारख्या अजून प्रार्थना तुम्ही क्रिएट करू शकता. आणि हे झालं पहिलं अंडरस्टँडिंग. आणि शेवटचं अंडरस्टँडिंग काय आहे याच्यामध्ये, की हे सगळं लिहिल्यानंतर मी माझ्या डायरीमध्ये लिहून ठेवलेलं आहे की प्रार्थना कधीच जात नसते वेस्ट, प्रार्थना कधीच जात नसते वेस्ट, खात्री आहे मला दिव्य योजनेनुसारच होईल सारे बेस्ट.
म्हणजे चुकून माकून माझ्या अनुभवातून कशातून किंवा कुठेतरी अटॅचमेंट म्हणून एक आईकडून अटॅच होऊन जर काही लिहिलं गेलं असेल एक्स्ट्रा, ते निघून जाणार आहे. दैवी योजनेनुसार जे बेस्ट आहे तेच होणार आहे. सो मला ही खात्री आहे, तर मी सोडून देते, मी सरेंडर केलं, आता समर्पित आहे ही गोष्ट. त्याच्यामुळे उद्या काय होईल काय नाही होणार माहित नाहीये मला. मी आत्ता ही प्रार्थना जगतीये ना, हे महत्वाचं आहे. आजचं क्षण महत्वाचं आहे. आज या क्षणाला मी माझ्या मुलाबद्दल काय विचार क्रिएट करते हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि ते विचार क्रिएट करून मला किती आनंद मिळतोय किंवा मला किती शांती मिळतीये आणि मी किती शांतीयुक्त प्रेमाचे व्हायब्रेशन माझ्या घरामध्ये पसरवतीये हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. की दहा वर्षांनी मग माझा मुलगा मग अभ्यासच नाही केला तर, मग तो अजून टीव्हीच बघतोय, मग मी कशी प्रार्थना म्हणू, मी काय म्हणू? दहा वर्षांनी काय होईल काय नाही होणार हा फ्युचर. आधी काय झालंय, माझा मुलगा खूप रागीट आहे, त्याच्यासाठी काही उपयोग नाही, हा झाला पास्ट. तर हे ह्याच्यामध्ये अडकायचंच नाहीये. आत्ता मी काय क्रिएट करतोय, that is very very important. आणि जेव्हा तुम्ही त्या भावांशी क्रिएट व्हा, कनेक्ट व्हाल, त्यावेळेला जे क्रिएट होईल ते अप्रतिम असेल आणि ते जगा. तो विश्वास हळूहळू वाढत जाईल. तुमचे पालक म्हणून काही प्रश्न असतील, तुम्हाला काही समस्यांची उत्तरं तुम्ही शोधत असाल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये तुमचा प्रश्न लिहू शकता. असे तुमच्या प्रश्नांवरती सुद्धा पुढे काही व्हिडिओज येतील ज्याच्यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. तर पेरेंटिंग हा एक माझ्या खूप जवळचा विषय आहे आणि त्याच्यासाठी जे जे काही लागेल ते मदत करण्याची माझी तयारी आहे. म्हणून तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं व्हिडिओद्वारे दिली जातील किंवा तुम्हाला काही कोर्सेस करायचे असतील, पेरेंट म्हणून मी काय करायला पाहिजे, माझी काय अंडरस्टँडिंग पाहिजे, किंवा तुमच्या मुलांना काही कोर्सेस करायचे असतील तर तुम्ही नक्की सुप्रीम संभावना ट्रेनिंग काउन्सिलिंग सेंटरशी संपर्क करू शकता. नंबर आहे nine six two three four five nine one nine six. आणि नक्की तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, सो that खूप जास्ती लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचेल. खूप लोक प्रार्थना करतायत, सध्या येणाऱ्या पिढीचं काय होणार आणि ही पिढी हातातून चालली आहे ह्या भावनांमध्ये पालक आहेत, तर त्यांना एक मदतीचा हात, हँड होल्डिंग आपण सगळे मिळून देऊया आणि एका चांगल्या समाजाचं निर्माण करण्याचं जे आपल्या हातून पुण्यकर्म घडू शकतं, ती जी अपॉर्च्युनिटी आपल्या समोर आलेली आहे ती अपॉर्च्युनिटी आपण घेऊयात आता. आणि सगळ्यांसाठी, सगळ्यांच्या मंगलसाठी प्रार्थना करूया. हा व्हिडिओ तुम्ही छान ऐकलात आणि तुम्ही जे रिस्पॉन्सेस देत आहात त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद.